स्टार्ट.
ए झेंडू, गाडी बाजूला घे.
अहो, अहो अहो साहेब, मी काय केलं? अचानक लाल लागला, मी तर हिरवा असतानाच निघालो.
मध्ये पिवळा लागला नाही का? पिवळा कशासाठी असतो तू सांग बाळा.
गाडी जोरात पळवायला.
पोरांना पण असं शिकवता का तुम्ही? तुम्ही जर असे वागू लागलात तर लेकरांवर काय परिणाम होणार?
अहो अहो साहेब, आमचं चुकलं, पण आम्हाला सोडा.
देतो की सोडा देतो, थम्सअप देतो, पेप्सी पिता का पेप्सी? सोडा म्हणे सोडा. चला पावती फाडा.
साहेब, आपण मिटवून घेऊ. किती देऊ?
अय्या, म्हणजे बाबा करप्शन करायचं आपण. मज्जा आहे. मला पाहायचे पोलीस हळूच पैसे कसे घेतात ते.
पिंके, मूर्ख सारखे चुप बस.
जा, मला पाहायचे. बाबा द्या ना त्यांना पैसे. पोलीस दादा घ्या हो, मी फोटो काढते.
ए पोरी, काय पण बोलती का? मी नाही घेत पैसे.
पोलीस दादा, असं काय हो, मला माझ्या मित्रांना करप्शन कसं असतं ते दाखवायचे. प्लीज घ्या ना पैसे.
पिंके, मूर्ख कार्टे, चुप्प बस. अगं तिला घेऊन जा, तिला पुस्तक घ्यायचं होतं ना, ते घे. जा जरा अर्धा तास तिकडच थांब.
मी नाही जाणार, मला पाहायचंय आणि सगळ्यांना दाखवायचंय. प्लीज पोलीस दादा.
शाळेला पोरगी तर भलतीच हुशार दिसते, मला गोट्यात आणती का काय?
पिंके,
लेकरांवर कशाला रडता हो?
मला पावती फाडलेली पाहायची.
चला लायसन काढा.
बघू पोलीस दादा लायसन कसं असतं ते, मी पण काढणार मोठी झाले की. बाबा, हे कुठलं वर्ष चालू आहे? हे तर एक्सपायर झालं ना, रिन्यू केलंच नाही तुम्ही.
काय साहेब, शिकले सवरलेले लोक तुम्ही, तुम्ही जर असे वागू लागलात तर अडाणी लोकांवर काय परिणाम होईल?
चुप बस. तुला त्यातलं काही कळतं का? कशाला मोठ्यांमध्ये नाक खुपसतेस?
मला पाहायचंय पावती फाडलेली.
अहो मॅडम, तिला जे कळतं ते तुम्हाला कळत नाही. साधी लायसन डेट पाहता येत नाही तुम्हाला. काय करता तुम्ही?
काय
म्हणजे व्यवसाय काय करता हो?
मी शिक्षिका आहे.
पोरांचं तर नशीबच फुटलं रे देवा. काय शिकवत असताना त्या पोरांना?
अहो, तुम्हाला काय पावती फाडायची असेल ते फाडा, पण उगाच मला बोलायचं काम नाही.
अगं तू जरा शांत हो, तुला नाही बोलत ते, ते सर्व शिक्षकांना बोलतात. साहेब बघा की काही जमतात. तुमच्या डिपार्टमेंट मधले कदम साहेब माझ्या ओळखीचे आहेत.
ते सांगतात का सिग्नल मोडायला? ते सांगतात का सिग्नल मोडायला? फालतू कुणाचंही नाव घेऊ नका. त्यांना जर कळलं तर ते आधी गाडी जप्त करा म्हणून सांगतील.
बाबा, परत कदम काकांना फोन म्हणजे येईल.
तू चुप बस. चल, तुला पुस्तक आणायचं ना, चल.
नको, मला पावती फाडलेली पाहिजे.
चल बघ तू.
नको बाबा, त्यांना पीयूसी आणि इन्शुरन्स ते पण काढून दाखवा.
साहेब, गेली पोरगी. आता काय ते मिटवून घेऊ.
मिटवून फिटवून काही नाही. अहो, त्या पोरीने माझे डोळे उघडले, तसे तुमचे उघडा. 2300 रुपये द्या, नाही तर कोर्टात हाजीर व्हा. कोर्ट पण दाखवा पोरीला.
अहो पण.
रीतसर पावती देतो, घरी गेल्यावर पोरीला दाखवा. हुशार आहे पोरगी.
पावती.
Yes sir.
त्यांना आपले वाहतुकीचे नवीन नियम सांगा. द्याव त्यांना.
आवरा वेगाला आणि सावरा जीवाला. वाहतुकीचे नियम पाळण्यात आहे आपली समजदारी, नाहीतर जावे लागेल यमराजाच्या द्वारी. हेल्मेटचा वापर करा आणि नियम पाळण्यात सहयोग करा. वाहतुकीचे नियम पाळूया, दुर्घटना टाळूया. वाहतुकीचे नवीन नियम.
नवीन मोटार वाहन कायदा. आपले पैसे वाचवा वाहतुकीचे नियम पाळून. हेल्मेट घालून वाहन चालवणे, तुम्ही वाचवू शकता 1000 रुपये. सीट बेल्ट लावून वाहन चालवणे, यात तुम्ही वाचवू शकता 1000 रुपये. वाहन चालवताना मोबाईलचा वापर टाळणे, तुम्ही वाचवू शकता 5000 रुपये. रॉंग साईड वाहन चालवणे टाळणे, तुम्ही वाचवू शकता 5000 रुपये. मद्यप्राशन करून वाहन चालवणे टाळणे, यात तुम्ही वाचवू शकता 10,000 रुपये. धोकादायक पद्धतीने वाहन चालवणे टाळणे, तुम्ही वाचवू शकता 5000 रुपये.
वाहतुकीचे नियम पाळूया, दुर्घटना टाळूया.
वाहतुकीचे नियम पाळूया, दुर्घटना टाळूया.
धन्यवाद. अतिशय सुरेख.
नमस्कार, मी सुवर्णा सुरेश बुरांडे. सर, मी देशी केंद्र विद्यालयातून काही विद्यार्थ्यांना घेऊन एक बालनाटिका छोटीशी सादर केलेली आहे. आज रस्ता सुरक्षा अभियान या अंतर्गत रस्ता सुरक्षांचे वाहनांचे नियम आणि करामती पोरं या बालनाट्यातील एक छोटासा सीन, जो ट्रॅफिकचे नियम, रस्ता वाहतुकीचे नियम सांगून जातो, असा आम्ही आपल्यासमोर प्रदर्शित केलेला आहे आणि त्या सीनला सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद.